आज होता नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापना. तर त्यासाठी जे साहित्य वगैरे लागणार होतं ते सर्व इथे यांनी मला आणून दिलेलं होतं. आता मी ही पूजा थोडीशी उशिराच ठेवली होती, जवळपास 3:30-4 वाजता.
पण यावर्षी सासूबाई नाहीत, त्यामुळे कुठलीही पूजा वगैरे करण्यात माझं काही मन नव्हतं. पण माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि तिने सांगितलं की निदान कलश वगैरे तरी स्थापना करा. आणि दरवर्षी मी कलश स्थापना करते, देवीचा फोटो वगैरे मूर्ती ठेवते, छान अशी पूजा करते, घट उगवते, धान्य उगवते आणि मला हे सर्व करायला ना फार आवडतं. पण यावर्षी काही मन नव्हतं.
विचार
विचार केला की आपला मूड नाही म्हणून आपण देवाला घरात आणायचं नाही, स्थापना करायची नाही, हे तर चुकीचं आहे. मग विचार केला की चला आपणही छान अशी पूजा करून घेऊया, तेवढंच मन प्रसन्न होईल, घरातलं वातावरण पण छान होईल, देवी आई पण आपल्या घरात येईल. मग माऊला स्कूलमध्ये सोडायला गेले तेव्हा येताना मी माती घेऊन आले घटस्थापना करण्यासाठी. आणि घरी आल्यानंतर मला यांनी सर्व पूजेचं साहित्य पण आणून दिलं होतं. तर देवघराच्या समोरच मी छान असा पाट ठेवला, त्यावरती लाल कपडा ठेवला, तांदूळ ठेवले वाटीमध्ये, त्यामध्ये देवीचा खूप छान असा मुखवटा मी तांब्यामध्ये ना नागिनीचे पानं वगैरे ठेवून सजवला. त्यानंतर इथे खाऊच्या पानावरतीच थोडेसे तांदूळ ठेवले, कुलदेवीची मूर्ती होती ती ठेवली, त्यानंतर मोठा देवीचा फोटो पण होता तो पण ठेवला, थोडेसे फळं ठेवले, ओटीचं सामान, खारी, खोबरं, सुपारी वगैरे, बांगड्या सर्व काही ठेवून घेतलं. देवीला हळदी कुंकू वाहिलं, दिवा लावला, अगरबत्ती लावली, छान अशी धूप केली, फुले वगैरे सर्व छान असे वाहून घेतले. आणि एक मातीचं भांडं होतं माझ्याकडे, त्यामध्येच मी माती भरली, धान्य भिजवून ठेवलं होतं थोडंसं, म्हटलं उशीर झाला तो लवकर उगवावं याच्यासाठी, आणि ते धान्य पण त्यामध्ये पेरलं.
आणि खरंच ही सर्व पूजा ठेवून झाल्यानंतर घरातलं वातावरण खूप छान, प्रसन्न आणि अगदी मनाला समाधान देणारं झालेलं होतं.